नुकतेच लोकसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहे आणि गेल्या नऊ तारखेला शपथविधीही पूर्ण पार पडलेला आहे. त्यानिमित्त सर्वप्रथम विजयी खासदार आणि आपल्या पंतप्रधान साहेबांचे हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, आचारसंहितेचा कालखंडही पूर्ण झालेला आहे व त्यानंतर आता जी प्रलंबित जी सरकारी नोकर भरती होती ती नोकर भरती आता सुरू होणार आहे. त्याची प्रक्रिया आता हळूहळू सुरू होणार आहे व त्याला गतिमानता निर्माण होणार आहे. अशा वेळी असे अनेक विद्यार्थी या समाजामध्ये आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. अशा विद्यार्थ्यांना आपल्या कुटुंबाचा आर्थिक गाडा आपल्या आईवडिलांसोबत चालवण्यासाठी एखाद्या सरकारी नोकरीची गरज आहे. परंतु बरेच असे विद्यार्थी आहे की ज्यांच्याकडे क्लासला पैसे नाहीत, त्याच पद्धतीनं ते कुठे मार्गदर्शनही त्यांना मिळत नाही. अशामुळे क्लास व मार्गदर्शनाचा अभाव असल्यामुळे बऱ्याच लोकांनी सरकारी नोकरीचं तर स्वप्न बघितलेलं असतं, परंतु ते सरकारी नोकरीचं जे स्वप्न आहे ते बऱ्याच लोकांचं भंग पावताना दिसतं. अशा सर्व लोकांसाठी म्हणजे समाजातील जे तळागाळातील विद्यार्थी आहेत, जे गरीब, होतकरू आणि गरजू विद्यार्थी आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी सरकारी नोकरीमध्ये येणं आणि सरकारी नोकरीचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत एक भन्नाट संकल्पना. ही संकल्पना नेमकी काय हे जाणून घेण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करूया. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सरकारी नोकरी म्हटलं की सरकारी नोकरीसाठी नेमका पेपर कुठला येतो, त्यासाठी तयारी कशी करावी लागते, नेमकी कोणती पुस्तकं वाचायची, त्या म्हणजे काय करावं आणि काय करू नये आणि योग्य मार्गदर्शन कसं मिळेल, या गोष्टीच्या प्रयत्नामध्ये आणि या गोष्टीची पूर्ण उलथापालथ करण्यासाठी बरेच विद्यार्थी तळमळ करत असतात. अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक आपणासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन येत आहोत. ती आनंदाची बातमी तुम्हाला आता कळाल्यानंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात नेमकं अचूक मार्गदर्शन तुम्हाला याद्वारे कळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक करायची आहे साधी सोपी गोष्ट. मी आता दोन नंबर सांगत आहे, ते नंबर मी पुन्हा रिइटरेट करणार. ते दोन नंबर तुम्ही आता जाणून घ्या. अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस आणि सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस एकोणसत्तर शून्य तीन. नंबर मी पुन्हा एकदा सांगतो आहे, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस आणि सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस एकोणसत्तर शून्य तीन. हे जे दोन क्रमांक आहेत, या दोन क्रमांकावर आपण आम्हाला कधीही कॉल करू शकता आणि आपल्या स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात जे काही आपल्या समस्या आहेत, शंका आहेत, त्या आपण बिनधास्तपणे आम्हाला विचारू शकता. समजा आपणास या नंबरवर कधी कधी कॉल लागला नाही तर आमचे हेच व्हॉट्सअप नंबर पण आहे, त्या पद्धतीनं आपण व्हॉट्सअप करू शकता आम्हाला व आपल्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत त्या संदर्भात आपण आम्हाला प्रश्न विचारू शकता. आपल्या समस्यांचं आम्ही यथायोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं असं समर्पक निराकरण करू. मित्रांनो, तर वाट कसली बघता, फोन उचला, वर जे मी नंबर सांगितले आहेत ते नंबर डायल करा आणि आम्हाला निसंकोचपणे आपण कॉल करू शकता व आपल्या मनामध्ये ज्याही काही गोष्टींची आता खलबतं चालू असतील त्या सर्व समस्यांचं समाधान विनामूल्य अ-, अतिशय मोफत आपण आमच्याकडून जाणून घेऊ शकता. कुणास ठाऊक तुमचा एक कॉल तुमचं जीवन जीवनाला कलाटणी देणारा असू शकतो. त्यामुळे बहुसंख्येने आपण आम्हाला कॉल करा आणि या सुवर्ण संधीचा आपण पुरेपूर फायदा घ्या असं मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. मित्रांनो, याच पद्धतीनं आपणास नवनवीन व्हिडिओ आणि दर्जेदार व्हिडिओ हवे असतील तर आमचं Deshpande Academy हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.